नमस्कार मंडळी, मी जागृती भोईर NJ Bhoir या यूट्यूब चॅनलवरून बोलते. तर आज आहे माझ्या भावाचं आमंत्रण आम्हाला दिवाळी पार्टीसाठी. आणि चला तर बघू, आम्ही पाची बहिणी आलो दिवाळी पार्टीसाठी आणि बघूया कशी होते आपली दिवाळी पार्टी. चला तर, ही आहे माझी मोठी वहिनी आणि माझी मोठी वहिनी बनवते पकोडे, चिकन पकोडा आमच्यासाठी. आणि ही आहे माझी छोटी वहिनी आणि ही बनवते सुरमई फ्राय. ही बघा कशी सुरमई फ्राय केली आहे. आणि ही आहे माझी छोटी बहीण जयश्री आणि ही आहे दोन नंबर बहीण वनिता आणि ही आहे, बघितलं तुम्ही डीमार्टचा ब्लॉग, त्या ब्लॉग मध्ये होती तीन नंबर बहीण सुमित्रा. आणि ही आहे कीर्ती, माझ्या बहिणीची मुलगी, दोन नंबर बहिणीची मुलगी.
आम्ही थंडा घेऊन चाललोय वरती. आम्ही खूप सारे.
आणि बघा वहिनींनी आमच्यासाठी काय काय बनवले. हे काय वहिनी? चिकन सुक्का. आणि हे आहे इकडे बघ, हे पकोड्यांसाठी लिंक करून ठेवलेत लॉलीपॉप. आणि हे आहे चिकन रस्सा, पाया पाया सॉरी पाया आहे. आणि ही आहे माझी मोठी बहीण, ही बघा ही असते शिरवण्याला. आणि ही सोनल यांच्या घरी गेलेली, बघितली का तुम्ही आमची व्हिडिओ? पूर्वा दोन नंबर बहिणीची दोन नंबर मुलगी. स्वरा. आणि स्वराचा काल बर्थडे होता, सगळ्यांनी विश करा स्वराला बर्थडे विश. आणि हा आहे मानस, पाच नंबर बहिणीचा मुलगा. आणि बघा कशी मंडळी आमची सगळी तुटून पडले चिकन पकोड्यावर. हे बघा.
गेला मम्मी.
आणि आता आमची सुरुवात झाली आहे खाण्याची, याच्या पुढे अजून पदार्थ आहेत खायसाठी. ही आमची घरघंटी, आम्ही भावांसाठी पाची बहिणींनी भाऊबीज दिले. बघा ती कशी आहे घरघंटी, तुम्हाला आवडली का घरघंटी ते कमेंट करून मला सांगा. बघा तुम्ही कशी आहे. हा आहे त्याचा डब्बा. हा आणि हा आहे डब्बा, त्याचा पाच किलो तांदूळ राहतो याच्यात. कशी आहे घरघंटी?
साफ करून ठेवायला लागतं.
आणि तांदूळ हा. आणि इथून आमच्या टेरेस तर बघा माहेरचं. चला बघा टेरेसवर पार्टी चालू आहे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Swarasiya, happy birthday to you. ए थांब थांब थांब. झाला.
आता माणूस
Happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you.
घे तू भरवतेच जा. नाही, आम्ही होतो केक कापाला.
सगळ्यांनी नॉनव्हेज खाल्ले, हा केक कोणीतरी खा.
हे घे सिया, हॅपी बर्थडे करा.
हे लॉलीपॉप घेस ना.
Happy birthday.
Lollipop घे. हे लॉलीपॉप घ्या पोरांना एक तोपर्यंत ताटं.
हिची रिएक्शन घे, हिची रिएक्शन डेंजर होती.
आता आम्ही केक खात आहोत. सियाचा आणि सियाचा आणि मानसचा बर्थडे झाला आहे, तर आम्ही आता केक खात आहोत.
निकिता वहिनी आणि आता आमची चालले जायची तयारी. ती काय म- अ, खालीच होती आमच्या घरात, त्याच्यामुळे वरती आली नाही तिचं. आता मी तिचं शूट करते. आणि आता आमची जायची तयारी चालली. सगळी बसल्यात, अर्ध्या बहिणी गेल्या पण दोघी तिघी. आणि हे सगळी बाय करतात आम्हाला. <laughs> आणि अशी होती आमची पार्टी. चला तर बाय.